नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, 1 एप्रिलपासून सर्वांना खुशखबर. 27 मार्च गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चना पूजा, चंदन उटी पूजा इत्यादी सर्व प्रकारच्या पूजा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतात. दिनांक 1 एप्रिल ते 31 जुलै या कालावधीतील पूजांची ऑनलाईन पद्धतीने नोंदणीची सुरुवात दिनांक 25 मार्चपासून करण्यात आली होती. त्यास भाविकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. पहिल्याच दिवशी श्री विठ्ठलाच्या नित्यपूजा व चंदनउटी पूजेची नोंदणी पूर्ण झाल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाने मराठी भाषेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रातील सर्व व्यावसायिक वाहनांवर मराठी भाषेत सामाजिक संदेश लिहिणे बंधनकारक करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. यापुढे ट्रक, बस, रिक्षा, टेम्पोसहित व्यावसायिक वाहनांवर मराठी भाषेत सामाजिक संदेश बंधनकारक केले आहे. हे संदेश शिक्षण, पर्यावरण संरक्षण आणि आरोग्य जागरूकता यासारख्या विषयांवर आधारित असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामीण भारताचा खऱ्या अर्थाने चेहरामोहरा बदलणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना पक्के घरे बांधून देण्यात देशात महाराष्ट्र राज्य प्रथम स्थानावर आहे. नुकतेच पार पडलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेत राज्य सरकार 50,000 रुपयांचे वाढीव अनुदान देणार असल्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारने या योजनेअंतर्गत 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 18,38,000 घरकुलांना मंजुरी दिली आहे. परिणामी लाखो लाभार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेच्या अधिवेशनात राज्यात CBSE pattern लागू करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती दिली. राज्यातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे, त्यांनी स्पर्धा परीक्षेत मुलांची तयारी व्हावी या हेतूने हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती दिली आहे. येत्या 1 एप्रिलपासून CBSE pattern लागू करण्यात येणार आहे. पण या नव्या शैक्षणिक अभ्यासक्रमामुळे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्याचे झपाट्याने डिजिटलायझेशन व्हावे आणि राज्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांना शासकीय सेवा अधिक सुलभ रीतीने उपलब्ध करून देण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्रे यांचे जाळे विस्तारित करण्यात येणार असून सेवा केंद्रांची संख्या वाढविण्यात येणार असल्याची घोषणा माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी आज अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत निवेदन करून घोषणा केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST महामंडळाच्या सर्व बसेस टप्प्याटप्प्याने अपारंपरिक इंधनावर परावर्तित करण्यात येणार आहेत. STच्या बसेस इलेक्ट्रिक आणि LNG इंधनावर सुरू करण्याचे नियोजन असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत दिली. आमदार उमा खापरे यांनी पिंपरी चिंचवड आणि हिंजवडी परिसरातील प्रदूषणाबाबत उपस्थित केलेल्या प्रश्नावर उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते.